Bhoomiputra News, वास्तव बातमी. पंढरपूर शहर आणि तालुक्याला काल दिनांक सहा जून रोजी रात्री मेघगर्जनेसह दमदार पावसानं चांगलंच झोडपलंय. सायंकाळी सातच्या दरम्यान सुरू झालेल्या पावसानं परिसराला जोरदार झोडपून काढल्यानं ठिकठिकाणी पाणीच पाणी साचल्याचं दिसून आलं. तर अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मागील दोन तीन दिवसांपासून राज्याच्या विविध भागात पाऊस हजेरी लावतोय, तर राज्यात उकाड्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले. पावसामुळे नागरिकांना काही अंशी दिलासा मिळतोय. पंढरपूरमध्ये गुरुवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं. उकाड्यामुळे हैराण झालेल्या पंढरपूरकरांना संध्याकाळी सुरू झालेल्या पावसामुळे आल्हाददायक दिलासा मिळाला. तसेच अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडल्याचं दिसून आलं. पावसामुळे सकल भागातील घरांमध्ये पाणी शिरल्याचं दिसून आलं. रस्त्यावर पाणी साठल्यानं उपनगरांमध्ये जाणारे सर्व रस्ते बंद झाले होते. यामुळे आपले कामकाज आटोपून घरी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. मात्र मान्सूनच्या आगमनानंतर झालेल्या दमदार पावसामुळे शेतकरी राजा सुखावलाय, तर नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.